इथला विठ्ठल अक्षरशः घाणीच्या साम्राज्यात आहे आणि तेवढं आमची एवढीच प्रशासनाला विनंती आहे की देवाला तुम्ही घाणीतून बाहेर काढा आणि
च्या पाण्यात घाणीत आहे.
आमच्या विठ्ठलाला घाणीच्या साम्राज्यातून बाहेर काढा, भोसरीतील महिलांचा टाहो. भोसरे ग्रामपंचायत हद्दीतील माऊलीनगर परिसरात विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर असून या मंदिर परिसरात सांडपाणी सोडले आहे. या दुर्गंधीयुक्त घाणपाण्यामुळे या परिसरात डासाचे प्रमाण वाढून रोगराई पसरत आहे. तसंच या मंदिराजवळ अंगणवाडी देखील आहे. या भागातील महिला, ज्येष्ठ नागरिकांना हे विठ्ठल मंदिर म्हणजे श्रद्धेचे आणि विरंगुळा असलेले एकमेव ठिकाण आहे. मंदिराच्या बाहेर बसायला बाकडा असून तोही वाढलेल्या गवताच्या भोवऱ्यात आहे. 24 तासातल्या कोणत्याही प्रहरी डास तसेच येणारी दुर्गंधी परिसरातील नागरिकांसह लहान थोरांना स्वास्थ्य लाभू देत नाही. भोसरे ग्रामपंचायत प्रशासनाने तातडीने या दुर्लक्षित भागाकडे त्वरित लक्ष द्यावे, अन्यथा मोठे जन आंदोलन पुढील काळात करण्यात येईल असे प्रतिनिधीशी बोलताना सांगितलं. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी विजय चव्हाण, कुर्डुवाडी. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
मी बाबलीनगरमधला विठ्ठल मंदिरापाशी राहणारा ज्येष्ठ नागरिक आहे. विठ्ठल मंदिराभोवती सर्व दुर्गंधी आणि घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे आणि सर्व दुर्गंधी झालेली आहे. या पाण्याचा बंदोबस्त करावा.
आम्ही ज्येष्ठ नागरिक बाया 10 जणी हा. सगळे दररोज भजन होतं इथं. आज 2-2.5 महिने झालं भजन नाही. मग आम्ही सारखं पाणी सोडा, कमी करा, ह्याला सांगतो, त्याला सांगतो, कोणी ऐकाय तयार नाही इथं.
इथला विठ्ठल अक्षरशः घाणीच्या साम्राज्यात आहे आणि तेवढं आमची एवढीच प्रशासनाला विनंती आहे की देवाला तुम्ही घाणीतून बाहेर काढा आणि जो ओपन प्लेस आहे तो आम्हाला स्वच्छ करून आम्हाला इथं बाग बगीचा किंवा काहीतरी ह्याच्यावर ऑब्जेक्शन घ्या थोडं.
च्या पाण्यात घाणीत आहे.
ग्रामपंचायत काहीच इकडं लक्ष देत नाही किंवा इथलं घाण, इथलं कसं राहतात लोक, कसं नाही, काय कसं घाणीचं.
आणि विठ्ठल मंदिरी घाणीच्या विळख्यात अडकले आले, त्या पांडुरंगाला शासनाने मुक्त करावं.